म्हणजे काय काय ठिकाणी तर एवढी भयानक परिस्थिती आहे. मी जेव्हा शेतकऱ्यांच्या भेटीला बांधावरती गेलो होतो, गेल्या एक दोन वर्षामध्ये दिवाळी होती, अक्षरशः माझ्या अंगावरती काटा आला की आमचा अन्नदाता मला विचारतोय की साहेब सगळंच गेलं, डोक्यावरती कर्ज चढले, आता आम्ही खायचं काय ते सांगा. म्हणजे जो आम्हाला जेवण देतो, मोदीजी तुम्ही उपास केला, पण माझा शेतकरी आपल्याला जो पोसतो, आपला पोशिंदा आपला शेतकरी आहे, तो जर उपासमारीने मरत असेल तर तुमच्या उपासाचं कौतुक काय? कोणी कोणाचं कौतुक करायचं? आणि खरं म्हणजे पंतप्रधानांचं कर्तव्य आहे, उपास करा, तुमच्या धार्मिकपणाबद्दल मी काही म्हणत नाही, पण निदान उपास करण्यापूर्वी माझ्या देशामध्ये एक सुद्धा पोट उपाशी राहिलं नाही पाहिजे, राहणार नाही, ही काळजी घेणं हे पंतप्रधानांचं काम आहे. मग लोक विचारतात, मी मध्ये दिल्लीमध्ये गेलो होतो इंडियाच्या बैठकीला आणि संजय राऊतांनी घरी त्यांच्या एक अनौपचारिक असं पत्रकारांसाठी जेवण ठेवलं होतं आणि सगळे बसले होते, मीडिया हेड होते, काही चॅनलचे हेड होते, काही प्रिंट मीडियाचे होते.